जय हिंद मित्रांनो, काही दिवसापासून ड्युटी जास्त असल्यामुळे व्हिडिओ बनवायला टाइम मिळाला नाही, परंतु आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. मुलांच्या सारख्या कमेंट होत्या की सर S S C G D quarter मिळतात किंवा नाही मिळत, आणि काही मुलांना फक्त इतकंच माहिती आहे की S S C G D C I S F याच पोस्टवर जास्तीत जास्त क्वार्टर अवेलेबल असतात, बाकीच्या इतर फोर्सला क्वार्टर मिळत नाही. तर मित्रांनो, मी स्वतः एस एस बीमध्ये कार्यरत आहे व मी स्वतः क्वार्टरमध्ये राहतो. तर मुलांच्या डिमांडनुसार आपण आज माझ्या क्वार्टरचा पूर्ण टूर बघणार आहे की क्वार्टर कशी असतात, फॅसिलिटी तुम्हाला क्वार्टरमध्ये चांगले मिळतात, दो टू बी एच के तुम्हाला क्वार्टर मिळते व इतर फॅसिलिटी पण आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपण चाललोय माझ्या क्वार्टरमध्ये. मी सध्या थर्ड फ्लोअरवर असतो. जास्तीत जास्त एस एस बीच्या ह्या क्वार्टर चार फ्लो फ्लोअरपर्यंत असतात. मी थर्ड फ्लोअरवर असतो, तर जास्तीत जास्त क्वार्टर हे ग्राउंड फ्लोअरलाच घेणं पसंत करतात. बाहेरचा व्ह्यू दाखवता, बघू शकता तुम्ही बुटं वगैरे कशा प्रकारे असतात. तर तर चला मित्रांनो, आपण एंट्री करूया घरामध्ये. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे दोन दरवाजे दिलेले असतात. एक हा जेणेकरून मच्छर आतमध्ये येणार नाही, आणि दुसरा हा जो मेन दरवाजा आहे तुमचा, हा बघू शकता हॉल आहे. To be H K room असल्यामुळे एक तुम्हाला हॉल मिळतो. इथेच तुम्हाला एक बेडसुद्धा मिळतो. बेडवर मी काही बुक्स वगैरे ठेवलेले आहे, सध्या अभ्यास करतो. तर तुम्ही तुमची ड्युटी करून येऊन आपल्या आपल्या रूममध्ये तुम्ही अभ्यास करू शकता. त्यानंतर बघू शकता इथे एक वॉश वॉश बेसिन दिलेलं आहे तुम्हाला, एक इथे आरसा दिलेला आहे व वॉशरूम, संडास बाथरूम पण दिलेली आहे. परंतु यामध्ये जास्त दिवस झाल्यानंतर जे क्वार्टर्स असतात त्यांचं मेंटेनन्स नसल्यामुळे तुम्हाला थोडं खराब क्वार्टर मिळालं तर तुम्हाला स्वतः सेट करावं लागेल. आता मी नवीन आल्यामुळे इतकं सेट करू शकलो नाही अजून. ही बघा, ही एक रूम आहे तुमची. आपण खूप दुरून आलेलो असतो महाराष्ट्रावरतून, जसं की मी महाराष्ट्रामधून आहे, तर जास्त सामान आणलं जात नाही, आपलं लिमिटेड सामान असतं. बघू शकता वर्ध्या वगैरे. तुम्हाला एक इथं अलमारी मिळेल व पलीकडच्या रूममध्ये पण एक अलमारी मिळेल. इथे बघा एक बाल्कनी दिलेली आहे. ही बाल्कनी दोन्ही रूमला अटॅच आहे. तुळस वगैरे असे झाडं पण लावू शकता आपले आपले. आणि प्रत्येकाला एक अर्धा गुंठ्याच्या आसपास जमीन असते खाली ग्राउंड फ्लोअरला, त्यामध्ये तुमची शेती करू शकता तुम्ही. बघू शकता क्वार्टरची कशी आहे, तर चांगल्या प्रकारे क्वार्टर तुम्हाला इथे मिळून जाईल. हे बघा असे असते, ज्यादा डिस्टन्स नसते क्वार्टरमध्ये. जसं की मी थर्ड फ्लोअरवर असतो.
त्यानंतर पलीकडच्या साईडनं एक रूम आहे, ते रूम पण बघूया आपण. हे बघा, ही एक रूम आहे, यामध्ये पण एक अलमारी आहे वरती सामान ठेवण्यासाठी. बघू शकता देवपूजा इथेच मांडलेली आहे. त्यानंतर तुम्हाला एक किचन आहे, यालाच हॉलला अटॅच आहे किचन. बघू शकता आज थोडं सुट्टी असल्यामुळे थोडे बनवत होतो खायला, परंतु किचनला पण तुम्हाला एक अटॅच बाल्कनी भेटते. हे बघा, हे बघू शकता क्वार्टर कशा प्रकारे येतो. इथेच भांडे वगैरे धुवायला. बघा, ही पूर्ण किचन तुम्हाला दिसत असेल व्ह्यू किचनचा. तर अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो two B H K room भेटते. यामध्ये सर्व सुविधा चांगल्या असतात. तुम्हाला इलेक्ट्रिशियनचा प्रॉब्लेम आला तर इलेक्ट्रिशियन येतो. त्यानंतर तुम्हाला जर, अम, याचा प्रॉब्लेम येत असेल पाण्या वगैरेचा तर तो पण इलेक्ट्रिशियन येतो. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल अशा प्रकारे तुम्हाला two B H K room मिळते व S S C G डीच्या प्रत्येक फोर्समध्ये लगभग सुविधा उपलब्ध आहे. फक्त काही लिमिटेड जागा सोडल्या जिथे की हार्ड एरिया आहे तिथे तुम्हाला, अ, क्वार्टरची सुविधा मिळणार नाही, परंतु आता आराम आरामानं प्रत्येक ठिकाणी क्वार्टरची सुविधा उपलब्ध होत आहे. जर तुम्ही S S C G D मध्ये तुमचं स्वप्न असेल भरती होण्याचं तर नक्की त्या चॅनलसोबत जुळा. मी तुम्हाला S S C G डीचं मार्गदर्शन वेळोवेळी या चॅनलद्वारे देत असतो. आणि माझं टेलिग्राम चॅनल आहे Swapn Vardichचं, त्यावरतीही जाऊन व्हिजिट करा. तिथे तुम्हाला स्टडी मटेरियल व तयारी कशी करायची अशी युनिक माहिती त्या टेलिग्राम चॅनलद्वारे मी देत असतो. टेलिग्राम चॅनलची तुम्ही, अ, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक आहे, तिथे तुम्ही जाऊन जॉईन करू शकता.